मुलांनो, नवा दिवस नवी बोधकथा. आजच्या बोधकथेचं नाव आहे वाटीभर दही. एक माणूस असतो साधारणतः 45-46 वयाचा आणि त्या वयामध्ये त्याच्या पत्नीचं निधन होते. त्याची बायको देवाघरी जाते. त्याला एक मुलगा असतो. मुलगा खूप मोठा झालेला असतो आणि बरेच जण त्याला सल्ला देतात की आणखीन बरंच वय जायचंय, तुम्ही दुसरं लग्न करा. पण तो म्हणतो, नाही, माझी बायको मला एक मुलगा देऊन गेली, तिची आठवण म्हणून हा मुलगा आहे आणि मी या मुलासोबतच माझं इथून पुढे राहिलेलं सगळं आयुष्य काय करणार आहे, अगदी सुखा समाधानानं घालवणार. आणि मग वडिलांचं हळूहळू आता वय व्हायला लागलेलं असतं. मुलाचं लग्न वगैरे होतं. लग्न झाल्यानंतर वडील आपला व्यवसायाचा सगळा व्याप त्या मुलाच्या गळ्यामध्ये टाकतात, मुलावर सगळी जबाबदारी देतात. सुनबाई आलेली असते आणि मग वडील इकडं तिकडे मित्रांकडे वगैरे आपला टाइमपास करायचे, कधी आपल्या स्वतःच्या कामावरती व्यवसायाकडे जायचे, चक्कर मारायचे. मुलाचं अगदी मजेत चाललं होतं. आणि मग एके दिवशी असंच सहज दुपारी जेवणासाठी वडील घरी आले. घरी आल्यानंतर मुलगा पण त्यांच्या पाठोपाठ घरी जेवणासाठी आलेला होता. दुपारची वेळ होती. सुनबाईनं ताट केलं, वडील त्या ठिकाणी जेवायला बसले होते. तेवढ्यामध्ये मुलगा आला आणि मुलगा हातपाय धुत होता आणि हातपाय धुता धुता त्यानं आतून आवाज ऐकला की वडील सुनेला म्हणत होते की सुनबाई, एखादं वाटीभर दही मिळेल का? सुनबाईने सांगितलं, हो मामांजी, आपल्या घरातील दही संपलंय म्हणे. असं म्हटल्यानंतर वडील त्या ठिकाणी, वडिलांनी जेवण केलं आणि वडील परत ऑफिसला कामावरती त्यांच्या फॅक्टरीकडे निघून गेले. निघून गेल्यानंतर अवघ्या 10-15 मिनिटांमध्ये मुलगा फ्रेश होऊन आला, जेवायला बसला. पाटावरती जेवायला बसल्यानंतर सुनबाईने लगेच दह्याचा डब्बा, दह्याचं जे पात्र आहे ते कच्च भरलेलं पात्र आपल्या नवऱ्यासमोर ठेवलं आणि नवऱ्याला जेवण वाढलं. नवरा त्यावेळी काही बोलला नाही. त्यानं जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे केल्यानंतर तो ऑफिसमध्ये गेला. ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्याने वडिलांना बोलावून घेतलं आणि वडिलांना म्हणाला, पप्पा, तुम्हाला आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर कोर्टामध्ये यावं लागेल. वडील म्हणे, का रे बाबा? काही नाही म्हणे, तुमचं लग्न करायचं. असं म्हणल्यानंतर वडील आश्चर्यचकित झाले ना. वडील म्हणले, अरे तुझी आई गेल्यापासून मी तुला आईचं प्रेम दिलं, वडिलाचं प्रेम दिलं, तुला तळ हातातल्या फोडाप्रमाणे जपलं, तुला आईची काही मी उणीव भासवू दिली नाही, तरी पण तू माझं लग्न का करायला निघालास?
तो म्हणे, नाही, मी तुम्हाला बायको मिळावी म्हणून लग्न करणार नाही किंवा मला आई नाही म्हणून मी लग्न तुमचं लावून देणार नाही, तर तुमच्या वाटीभर दह्याची सोय मला करायची म्हणून मी तुमचं लग्न लावून देणार आहे. आणि उद्यापासून ही तुमची जी कंपनी आहे, तुमचा जो व्यवसाय आहे हा तुमचा तुम्हाला राहू द्या, तुमची सून आणि मी भाड्याच्या घरामध्ये राहून तुमचा व्यवसाय मी तुम्ही इतर कर्मचाऱ्याला जशी पगार देता ना तसं पगारावरती मी नोकरी तुमच्याकडे उद्यापासून करणार आहे. म्हणजे तुमच्या सुनेला सुद्धा एका वाटीभर दह्याची किंमत कळाली पाहिजे. काय बोध घ्यायचा मित्रांनो या कथेतून? अरे, आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. आई वडील वय झाल्यानंतर अनेकांना नकोसे होतात, हे खूप दुर्दैवी आहे. आम्ही कधी कधी एखाद्या शाळेत गेल्यानंतर, आमच्या शाळेत गेल्यानंतर, एखाद्या वर्गामध्ये गेल्यानंतर कधी कधी मुलांना प्रश्न विचारतो की असे किती जण आहेत हात वर करारे जे आपल्या आजी आजोबा आई वडिलांसोबत राहतात? तर खूप कमी मुलांचे हात वर होतात. ही शोकांतिका आहे. मित्रांनो, अंगणामध्ये एखादं झाड असतं ना, हे झाड वय झाल्यानंतर, म्हातारं झाल्यानंतर भलं फळं देणार नाही, पण सावली मात्र नक्की देतं. अगदी तसंच आहे आई वडिलांचं. आई वडील कितीही म्हातारे होऊ द्या, भले त्यांच्यापासून तुम्हाला धनलाभ होणार नाही, पैशाची प्राप्ती होणार नाही, परंतु तुमच्या आलेल्या पिढीला, आलेल्या मुलांना ते चांगले संस्कार मात्र नक्की देतील याची मला खात्री आहे. खूप खूप धन्यवाद.